आजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आजच्या कांद्याच्या बाजारभावाला या ठिकाणी सुरुवात करतोय. तर या ठिकाणी आपण कोल्हापूरपासून पाहतोय. कोल्हापूरला 650, औरंगाबाद 450, मुंबईला 850, मंगळवेढ्याला 555, कराडला 650, जळगावला 310, नागपूरला 850, अमरावतीला 900 रुपये, पुण्याला 600 रुपये, पुणे खडकीला 550, तर पुणे पिंपरीला 750, पुणे मोशीला 400 रुपये, कल्याणला 800 रुपये, तर जळगावला 350, नागपूरला 950 रुपये पांढरा कांदा, तर येवल्याला उन्हाळी कांदा 750 रुपये, येवला अंदरसूलला 660 रुपये, लासलगावला 875, मालेगाव मुंगशाला 650 रुपये, राहुरी बाबुरीला 550, कळवणला उन्हाळी 775, मनमाडला या ठिकाणी उन्हाळी 750, पिंपळगाव बसवंतला 851 रुपये, तर वैजापूरला 600 रुपये, देवळाला 750. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.